कधी कधी आपल्या आयुष्यात असे प्रसंग घडतात जे अचानक घडतात आणि आपल्याला विचार करायला भाग पाडतात. आज आपण जाणून घेणार आहोत mungus dislyas kay karave. हा केवळ योगायोग आहे की निसर्गाचा आणि ईश्वराचा संकेत आहे, हे शांत मनाने समजून घेऊया. मुंगूस हा केवळ एक प्राणी नाही. भारतीय लोकपरंपरेत मुंगूसला विशेष स्थान दिले गेले आहे. तो शक्ती, संरक्षण आणि नकारात्मक ऊर्जेवर विजय याचे प्रतीक मानला जातो. शास्त्रांनुसार मुंगूस हा नागदेवतेचा नैसर्गिक शत्रू आहे. म्हणून असे मानले जाते की जिथे मुंगूस असतो तिथे नकारात्मक शक्ती, भीती आणि वाईट ऊर्जा टिकत नाही. अनेक पुराणकथामध्ये आणि संत परंपरेत मुंगूस दिसणे हे ईश्वरी संकेत मानले गेले आहे. विशेषतः जर मुंगूस सकाळच्या वेळेस किंवा देवपूजेच्या आसपास दिसला तर ते शुभ लक्षण मानले जाते. आता अनेकांच्या मनात प्रश्न येतो, मुंगूस दिसणे अपशकुन आहे का? तर याचा उत्तर आहे नाही. मुंगूस दिसणे म्हणजे मृत्यू, नुकसान किंवा वाईट घडण्याचा संकेत नाही, तर तो एक इशारा आहे की तुमच्या आयुष्यातील काही जुने अडथळे आता संपण्याचा मार्ग. तो सांगतो की तुम्ही कठीण काळातून बाहेर येत आहात आणि नवीन मार्ग उघडत आहे. मग प्रश्न येतो, मुंगूस दिसल्यावर काय करावे? सर्वात पहिले घाबरू नका, ओरडू नका किंवा त्याला हाकलू नका. शांतपणे मनातल्या मनात किंवा हळू आवाजात म्हणा, ओम नम शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ. मुंगूसला कधीही मारू नका, त्रास देऊ नका. तो स्वतःहून निघून जाईल. त्या दिवशी शक्य असल्यास थोडा दान करा, अन्न, पाणी, धान्य किंवा गरजू व्यक्तीला मदत. संध्याकाळी घरात एक दिवा लावा आणि मन शांत ठेवून देवाचा स्मरण करा. आध्यात्मिक दृष्टीने पाहिला तर मुंगूस आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देतो. संकटांवर विजय मिळवण्याच्या हिंसा नाही तर संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वास आवश्यक असतो. श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा नाही. श्रद्धा म्हणजे भीतीवर विजय. निसर्ग आपल्याशी वेगवेगळ्या मार्गाने बोलतो, संकेत देतो. फक्त ते ओळखण्याची आणि समजून घेण्याची दृष्टी आपल्याकडे हवी. म्हणून जर कधी तुमच्या आयुष्यात मुंगूस दिसला तर त्याकडे भीतीने नाही तर आभाराने पहा. कारण तो सांगतो, अडचणी असल्या तरी त्यावर मात करण्याची शक्ती तुमच्यात आहे. देवावर विश्वास ठेवा, निसर्गाचा सन्मान करा आणि मन शांत ठेवा. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.